नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या अ, वतीने विविध सांस्कृतिक उपक्रम नेहमीच घेतले जातात. अ, अर्थात महाराष्ट्राचा कणा म्हटलं तर शेती व्यवस्था आणि यावर्षी कृषी संस्कृती याच्या निमित्ताने वे- राज्यात सर्वत्र कार्यक्रम होत आहेत. बारा ते चौदा मार्च यामध्ये कृषी संस्कृती महोत्सव लातूरमध्ये पहिल्यांदा साजरा होणार आहे. बारा ते चौदा मार्च संध्याकाळी पाच ते आठ वाजेपर्यंत. अ, फक्त बाहेरूनच कलाकार येणार नाही, तर माझं याद्वारे आव्हान राहील की जे निमंत्रित गायक आहेत त्यांच्या बरोबरच अ, लातूरमधील जे स्थानिक कलाकार आहे त्यांनी सुद्धा याच्यामध्ये हिरिरीने सहभाग घ्यायचा आहे. कृषी सांस्कृतिक महोत्सव एक अभिनव संकल्पना आहे आणि आपले माननीय अ, सांस्कृतिक कार्यमंत्री आदरणीय आशिषजी शेलार साहेब यांच्या अ, म्हणजे हे सं अ, प्रेरणेतून ही संकल्पना या ठिकाणी आपण राबवत आहोत. अ, पुन्हा एकदा लातूरकरांना आवाहन की आपण मोठ्या संख्येने या सांस्कृतिक महोत्सवामध्ये सहभागी व्हावं. धन्यवाद.